जमीन आमच्या हक्काची रस्ता नाही गावाला निघाले सर रस्ता नाही गावाला जय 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 जवान जवान किसान किसान शेतकरी एकजुटी जमीन आमच्या हक्काची एक जिद्द शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गाला पारशीतील शेतकऱ्यांचा तिसऱ्या दिवशी ही तीव्र विरोध मोजणी पथकाला परतावे लागले माघारी शक्तीपीठ महामार्गाला गती देण्यासाठी सुरू असलेल्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध होत आहे सलग तिसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांनी प्रशासनाला मोजणी करू दिली नाही आज चिंचखोपण इथे मोजणीसाठी आलेल्या शासकीय पथकाला शेतकऱ्यांच्या विरोधामुळे पंचनामा करून रिकाम्या हाताने परत जावे लागले गेल्या दोन दिवसांपासून बार्शी तालुक्यातील जवळगाव गौडगाव रुई आंबेगाव मालेगाव हत्तीज आणि चिंचखोपन या गावांमध्ये भूमी अभिलेख विभागाकडून शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणी सुरू आहे मात्र पहिल्या दिवसापासूनच बाधित शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध दर्शवला आहे शेतजमिनी देण्यास शेतकऱ्यांनी स्पष्ट नकार दिल्याने प्रशासनाला अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे यापूर्वीही शेतकऱ्यांनी या, शेत या महामार्गाला विविध मार्गाने विरोध केला आहे असे असतानाही प्रशासनाने मोजणी सुरू ठेवल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे बार्शी तालुक्यातील बाधित शेतकरी पुन्हा एकदा एकत्र आले असून आपला विरोध अधिक आक्रमकपणे मांडत आहेत सक्तीने जमीन मोजणी करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न शेतकऱ्यांनी यशस्वीपणे हाणून पाडला आहे नमस्कार मी संजय नागनाथ गांधले राणा चिंचकोपण तालुका बार्शी नागपूर गोवा हायवे बाधित शेतकरी गट नंबर सोळा आमचं पाचशे पस्तीस हजार जमीन जात आहे आमच्या चिंचकोपण गावाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून रस्ता नाही गावात जाण्यासाठी आणि आम्हाला आज नागपूर गोवा गोवाला नाही गोष्टी केल्या जाते त्या तरी आमच्या गावाला अगोदर रस्ता व्हावा आणि आम्ही आमच्या शेतातून एक गुंठाळी जमीन देणार नाही रस्त्यासाठी आणि जर सुरतचे नाही पण आमच्याच हातीतून जात आहे आम्ही दोन हायवे चालले तर पण चिंचखोपन गावला जाण्यासाठी रस्ता नाही अगोदर चिंचखोपणला रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे सत्तर वर्ष झालं आमच्या गावाला रस्ता नाही एक गुंठा जमीन आम्ही देणार नाही हायवे साठी. येता जमीन येणार. आम्ही काय करायचं? तुळजा जा फुलाजवळ का पोड्या फुलां पाडला लावून बसावं लेख मेला नवरा मेला सुन मेली नऊ वर्ष पोरगा शिफ्टाला पाय माझाच घरी आहे. याचा कोण विचार करतोय? तीन वर्ष झाला सरकार पगार चालू केले अजून लेकर मेला दहा रुपये सोडायचं कत्याचं? जमीन नाहीला याच्या दिने नाहीला. दहा वाजा रसी घेऊन तुमच्या समोर टाकताला करा माती आणि रोड करा तुम्ही पुन्हा एक जिद्द जिद्द